नमस्कार मित्रांनो, तर VIGHNAHARTA मोटर्सकडून आज अजून एक आपल्याला व्हिडिओ येत आहे, जो की पिकअप जो 2000 RPM किंवा 2500 RPMला जो diesel engine instant pickup घेतं, म्हणजे टर्बोचा ॲक्च्युएटर वाल ऑपरेट होतो, त्यानंतर जो इन्स्टंट पिकअप आहे तो जर येत नसेल गाडीला, पिकअप लॉसची समस्या असेल तर Maruti Suzuki जे काही डिझेल गाड्या आहेत, Ertiga झालं, SX4, Ciaz झालं, अजून S-Cross झालं, ह्या गाड्यांना जास्त करून हे प्रॉब्लेम कॉमन असतात. त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवत आहे. तर ह्या केसमध्ये काय आहे, हा ॲक्च्युएटर वाल आहे, टर्बोला असतो वरती, तर हा ऑपरेट होत नाही. SX4च आहे आपल्याकडे आली होती, याच्यात ही कंप्लीट आहे की 3-4 हजार RPMवर गेली तरी गाडी पिकअप म्हणजे टर्बो ॲक्टिव्ह होत नाही गाडीचा. तर याचा ॲक्च्युएटर वाल ऑपरेट होत नाही. आपण लाईन चेक केली तर सेम प्रॉब्लेम तुम्हाला एक्सप्लेन करण्यासाठी आपल्याला दुसरी एक गाडी आहे जी की आपल्याच मित्राची आहे, तिचं तुम्हाला वर्क करून दाखवतो. व्हॅक्यूमचा जो पाईप काढल्यानंतर ॲक्च्युएटर वाल आहे तो कशा पद्धतीने वर्क केला पाहिजे हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये एक्झाम्पल एक. तर ह्या जो व्हॅक्यूमचा वरचा पाईप आहे आपला, हा काढल्यानंतर ॲक्च्युएटरचा हा जो वॉल्व आहे हा खालीवर ऑपरेट होतोय. तर अशा प्रकारे ऑपरेट झाला पाहिजे. असं जर ऑपरेट होत नसेल आपल्या गाडीला तर पिकअप लो पिकअप किंवा पिकअप लॉसची समस्या गाडीमध्ये येऊ शकते. तर काय काय गाड्यांमध्ये हा थोडा स्टक असतो, लेट ऑपरेट होतो. 3000 RPMवर सुद्धा काही काही गाड्यांचा ऑपरेट होतो. त्याच्यामध्ये तुमचा हे होज असतात व्हॅक्यूमचे, ते क्रॅक आहेत किंवा व्हॅक्यूम मॉड्युलेटरची बॉडी असते, व्हॅक्यूम टँक असतो, अजून असे बरेच कारणं आहेत. त्याच्यामध्ये ह्या गाडीला काय काय प्रॉब्लेम आलेला आहे ते आपण एक्सप्लेन करणार आहे व्हिडिओमध्ये. तर इथं याचा व्हॅक्यूम मॉड्युलेटरचा जो पार्ट आहे, जो सेन्सर आहे, तो इथं फिट केलेला असतो, जो की हेडलाईटच्या खाली एक्झॅक्ट. तर प्रत्येक गाडीचा वेगळा असतो. ह्या गाडीचा थोडासा खाली, S-Cross झालं, Ciaz झालं, त्यांचा थोडासा वरती, Ertigaलाही आहे. तर ह्या गाडीच्या आधीच पाईप वगैरे जे काही खराब होते ते चेंज केलेलेच आहे कार ओनरने, पण तरीही प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला नाही आहे. पण आपण आता हे राहिलेल्या काही पाईप आहेत हेही चेंज करून पाहणार आहे. याच्या व्यतिरिक्त व्हॅक्यूमची मॉड्युलेटरची बॉडी ती वर्क होते का नाही तेही कसं चेक करायचं ते एक्सप्लेन करणार आहे याच्यामध्ये. तर आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ॲक्च्युएटर वॉल कसा ओपन होतोय ते दुसऱ्या गाडीचा तुम्ही आपल्याला मी डेमो दिलेलाच आहे. तर ह्या गाडीचा ओपन होत नाही, तर काय काय प्रॉब्लेम असू शकतात पाहूया आपण. तर तुम्ही पाहू शकता हा जो ॲक्च्युएटर वॉल आहे, गाडी एक्सलेटर केल्यानंतरही ऑपरेट होत नाही, म्हणजे झाला तरी नाहीच्या बरोबर आहे. 4000 RPMवर गाडी जाऊनही स्पीड पकडत नाही. हा वॉल्व आहे, हा स्टक आहे. तर हा ऑपरेट होतो इथं स्क्रूड्रायव्हरने आपण ऑपरेट केल्यानंतर ऑपरेट होतोय, पण वरती व्हॅक्यूम त्याला भेटत नाही. मॉड्युलेटर पाईप किंवा व्हॅक्यूमची टँक याच्यामध्ये कसला प्रॉब्लेम आहे आपण ते चेक करणार आहे.
तर मित्रांनो, याचे आपण हे लोखंडी पाईप आहेत, हे कधी कधी रस्टिंग पकडून ब्लॉक होतात, तर आपण हे डायरेक्ट करून सॉल्व करण्याचा प्रयत्न करत आहे, पण याच्यातून आपल्याला काही यश येत नाही आहे. तर आपण याची व्हॅक्यूमची मॉड्युलेटरची बॉडी ती खोलणार आहे. तर त्याच्या आधी एक छोटीशी ट्रिक आहे. हा पाईप वरचा काढल्यानंतर आपण तोंडाने याच्यामध्ये थोडीशी हवा ओढून पाहू शकतो की आपला वॉल स्टक आहे की नाही. ते ह्या पाईपमधून मी हवा ओढतोय तर हा वॉल ऑपरेट होतोय, म्हणजे वॉलचा आपल्या किंवा टर्बोचा प्रॉब्लेम नाही आहे गाडीला. तर आता मॉड्युलेटरची बॉडी ती आपण आपल्याकडे गाडी असल्यामुळे दुसरा मॉड्युलेटर असल्यामुळे तिची काढून लगेच चेक करू शकतो. तसं मॅन्युअली चेक करता येतं. व्हॅक्यूम जेव्हा सॉकेट लावतो आपण त्यानंतर इनलेट आणि आउटलेटचे असे होज असतात, त्यामध्ये व्हॅक्यूम पकडते का नाही आपण हाताने चेक करू शकतो. मग इझी आहे. पण तुमच्या गाडीला जर सेम प्रॉब्लेम असेल आणि तुम्हाला जर शोधायचं असेल तर काय काय चेक करू शकता. या व्हिडिओतून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. ही दुसरी मॉड्युलेटर बॉडी आहे, हे आपण ज्या गाडीला आपल्याला पिकअप लॉसची समस्या आहे त्या गाडीला आपण बसवणार आहे आता, जी की आपण खोललेली दुसऱ्या गाडीची. तर हा पाईप आपण वरच्या वरच हे फिटिंग करणार आहे मॉड्युलेटर. तर जे जे पाईप आपल्याला थोडेसे खराब वाटले ते आपण चेंज केलेत, काही डायरेक्ट केलेले आहेत. आता मॉड्युलेटर बॉडी बदली करून आपला किती फरक पडतोय ते पाहणार आहे. तर आपण बॉडी टाकूनही आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही. एकदा टँक चेक करूया. इथं बॅक साईडला इंजिनच्या ॲक्सेलच्या वरती व्हॅक्यूमची टँक असते, ही जर क्रॅक असेल तरीही असा प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणजे प्रॉब्लेम कुठे कुठे असू शकतात हे या व्हिडिओमधून तुम्हाला दाखवत आहे मी. ही बॉडी, हा एक पाईप चेंज झालेला आहे. दुसरा एक पाईप आहे जो की आपला तुटलेला दिसतोय आपल्याला चेक केल्यानंतर. मॉड्युलेटर आपला वर्किंगला आहे, त्या गाडीचा जसा वर्क होतोय तो मॉड्युलेटर काढून ह्या गाडीला बसवला आहे, पण तरीही वॉल वर्किंग होत नाही आहे. याचा हा जो व्हॅक्यूमचा पंप आहे तिकडून एक पाईप येतो, तर तो पाईप इथं आपल्याला क्रॅक झालेला दिसतोय. तर आता हा पाईप थोडा अडचणीत आहे, त्यामुळे वरच्यावर दिसला नाही आपल्याला. तर हे पाईपमध्ये सुद्धा प्रॉब्लेम असू शकतात. तर आता हा तर ब्रेकच आहे इथं, तर आपण हा पाईपही रिप्लेस करणार आहे एकदा. तर व्हिडिओ थोडासा फास्ट आहे मित्रांनो, तर तुम्हाला नक्कीच ह्या व्हिडिओमधून तुम्हाला थोडंसं तुमच्या गाडीला सेम प्रॉब्लेम असेल तर थोडंसं गायडन्स होईल. जर आमचे व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.
तर असेच व्हिडिओ घेऊन येत असतो, जे की कार ओनर असतात त्यांना कॉमन प्रॉब्लेम असतात, तर ते प्रॉब्लेम तुम्ही थोडीशी त्याच्याबद्दल माहिती व्हावी किंवा जर काही काही लोकांना आवड असते या क्षेत्रामध्ये ते घरीही गाड्या खोलतात, पण असं काही करू नका, जेणेकरून काही गोष्टी असतात ज्या कार ओनरला माहीत नसतात, तर त्या मेकॅनिककडून करून घेणं हे चांगलं राहील. तर तुमचा जो विश्वासू मेकॅनिक असेल त्याच्याकडे जाऊन तुम्ही हे असे छोटे छोटे प्रॉब्लेम असतात ते तुम्ही त्याचे जे काही प्रॉब्लेम आलेले आहेत ते त्यांच्याकडून सॉल्व करून घेऊ शकता. तर हा पाईप आपण आता जो की क्रॅक झालेला हाही बदली करणार आहे. तर याचे सगळेच जवळपास पाईप चेक झालेले आहेत, मॉड्युलेटरही गाडीचा वर्किंगला आहे. तर आता हा छोटासा पाईप आहे एक मागचा जो की व्हॅक्यूम पंपचा आहे, तोही बदली करणार आहे. तर ह्या केसमध्ये मित्रांनो व्हॅक्यूम पंपचाही प्रॉब्लेम असतो कधी कधी, तर चान्स आहे येईलच असा नाही, पण व्हॅक्यूम पंपमुळे सुद्धा गाडीचा जो हा वॉल आहे हा वर्किंग होत नाही. तर ते रेअर केसमध्ये होतं. तर 50 ते 60% पाईपचा इश्यू असतो, पाईप निघतात, क्रॅक होतात, आणि 20 ते 30% आपला व्हॅक्यूमचा मॉड्युलेटरचा जो सेन्सर तुम्हाला मगाशी दाखवलेला आहे त्याचा प्रॉब्लेम असतो. तर राहिलेले 10-1% तर तुमचा व्हॅक्यूमची टँक झाली किंवा व्हॅक्यूमचा जो पंप आहे जो की प्रेशर पंपच्या समोर बसलेला असतो तर त्याचा प्रॉब्लेम निघू शकतो, ते रेअर केसमध्ये असतं. तर आपण हा पाईप जो की आपला क्रॅक ह्या नवीन टाकलेला आहे, तर ह्या पाईप टाकल्यानंतर आपली गाडीचा वॉल वर्किंग होते की नाही आपल्याला लवकरच कळणार आहे. तर हे पाईप थोडेसे आपले लेंथी झालेले आहेत, पण चेक करण्यासाठी आपण फक्त वरच्या वर यूज केलेले ते, नंतर प्रॉपर फिटिंग होणार आहे यांची. तर आता हा जो मागचा पाईप आहे बॅकचा तो खराब झालेला आहे, तो आपण चेंज केलेला आहे. तर या गाडीचा स्टार्टरचाही प्रॉब्लेम आहे, स्टार्टर स्लिप मारतो गाडीचा, तर त्याचंही वर्क करायचं आहे आपल्याला. पण त्याच्या आधी हा पिकअपचा जी समस्या आहे गाडीची ही आपल्याला दूर करायची आहे, जेणेकरून आपली गाडी स्टार्ट झालेली आहे. थोडंसं असं स्टार्टरचा प्रॉब्लेम आहे, तर वॉल आता वर्किंग होते कारण तुम्हाला लवकरच कळेलच. तर आपला हा वॉल आहे जो की आधी वर्क अजिबात होत नव्हता, तर तो आता वर्किंग मोडला आलेला आहे. तरीही थोडासा अजून याच्यामध्ये सुधार व्हायला पाहिजे. तर हे आपले जे पाईप मोठे आहेत आपण जे की डायरेक्ट केलेले आहेत ते प्रॉपर फिट केल्यानंतर हा वॉल परफेक्टली वर्क होईल. तर आधीचा तुम्ही सुरुवातीला व्हिडिओ पाहू शकता, हा वॉल अजिबात वर्क होत नव्हता, 4000 RPMला जाऊनही गाडी पिकअप घेत नव्हती इन्स्टंट. तर अशा प्रकारे हा छोटासा प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.